प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आज सहा जून दोन हजार चोवीस तारखेप्रमाणे आज शिवराज्याभिषेक दिन आहे. शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी छत्रपती शिवाजीराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला. या घटनेला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तीनशे पन्नास वर्षाचा एक प्रदीर्घ कालावधी गेला तरी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या स्मृती आणि आठवणी लोकांच्या मनात कायम आहेत. भारताच्या इतिहासाला सर्वस्वी वेगळं वळण देणारी घटना कोणती असेल तर ती म्हणजे शिवाजी राजांचा रायगडावर झालेला राज्याभिषेक. या राज्याभिषेक सोहळ्याला ब्रिटिशांचा वकील हेनरी ऑक्झिंडन हा हजर राहिलेला होता. हेनरी ऑक्झिंडननं या राज्याभिषेक सोहळ्याची अनेक अधिकृत वर्णनं त्याच्या डायरीत लिहिली. हेनरी ऑक्झिंडनमुळे आपल्याला कळालं की शिवाजीराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावर सूर्योदयापूर्वी झाला. राज्याभिषेकानंतर शिवाजीराजांची मिरवणूक रायगडावर काढली गेली. ही मिरवणूक होळीच्या माळावरून ते जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत काढली गेली. या मिरवणुकीमध्ये दोन हत्ती सामील होते हेही हेनरी ऑक्झिंडननं लिहिलं. हेनरी ऑक्झिंडननं त्याच्या डायरीत लिहिलं की या राज्याभिषेक सोहळ्यासाठी मी हजर राहिलेलो आहे आणि राज्याभिषेक सोहळ्याचं वैभव जे आहे ते अभूतपूर्व आहे. हेनरी ऑक्झिंडननं शिवाजीराजांनी रायगडावर हत्ती कसे नेले याबद्दल त्याला वाटलेलं आश्चर्य हे देखील नमूद केलं. शिवाजी महाराजांच्या सिंहासनाची वर्णनं हेनरी ऑक्झिंडननं लिहिले. या वर्णनामध्ये हेनरी ऑक्झिंडननं लिहिलं की शिवाजीराजांच्या सिंहासनाला न्यायदेवतेच्या तराजूचं चिन्ह आहे, न्यायदेवतेचं चिन्ह आहे, न्यायदेवतेच्या तराजूचं चिन्ह आहे, सिंह आणि मत्स्य यांचे चिन्ह आहेत, राजदंड जे आहे तो या सिंहासनाला जोडलेला आहे. शिवाजी महाराजांचं सिंहासन नेमकं कसं होतं याची वर्णनं आपल्याला कल्पनेनं जमवावी लागतात. कृष्णाजी अनंत सभासद याच्या सभासद बखरीतल्या वर्णनाप्रमाणे बत्तीस मण सोन्याचे सिंहासन सिद्ध करवले. म्हणजे दहाशे ऐंशी किलोचं सिंहासन जे आहे ते सोन्याचं होतं आणि ते रायगडावर जे आहे ते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी तयार केलेलं होतं. रत्नकोशात जेवढी अमौलिक रत्ने होती ती सारी सिंहासनात जडाव केली, असं पुन्हा कृष्णाजी अनंत सभासद सांगतो की कोशागारामध्ये जेवढी अमोलिक अनमोल रत्न होते ती सगळी अनमोल रत्न जी आहे ती या सिंहासनाला लावलेली होती आणि असं सिंहासन सिद्ध करवलं. या सिंहासनावर छत्रपती शिवाजीराजांना बसवलं गेलं आणि काशीचे व्युत्पन्न पंडित गागाभट्ट यांच्या पौरोहित्याखाली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला संपन्न झाला. हा राज्याभिषेक सोहळा अनेक अर्थानं ऐतिहासिक होता, अनेक अर्थानं महत्त्वाचा होता, अनेक अर्थानं वेगळा होता. मराठ्यांचा राजा भारतवर्षामध्ये स्वतःचं राज्य करण्यासाठी सिद्ध झालेला आहे हे या राज्याभिषेक सोहळ्यानं संपूर्ण भारताला याची ग्वाही दिली, संपूर्ण भारतभर याची दुदुंबी पसरवली. या राज्याभिषेक सोहळ्याला हेनरी ऑक्सिंडन हा एक परदेशी, हा एक ब्रिटिशांचा वकील जसा हजर होता तसा उत्तरेतला कवी भूषण नावाचा कवी हा देखील या राज्याभिषेक सोहळ्याला हजर होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकल्यामुळं, त्यांची कीर्ती ऐकल्यामुळं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडं, त्यांच्या सगळ्या शौर्याकडं आकृष्ट झाल्यामुळं कवी भूषण हा शिवाजीराजांना भेटायला रायगडावर आलेला होता. शिवाजी महाराजांची आणि त्याची पहिली भेट, ऐतिहासिक भेट जी आहे ती जगदीश्वराच्या मंदिरात झाली. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी कवी भूषण नित्य नियमानं प्रयत्न करत होता, त्याला महाराजांपर्यंत पोहोचता येत नव्हतं. एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज हे जगदीश्वराच्या दर्शनासाठी जात असताना कवी भूषणानं त्यांना तिथं गाठलं. मी उत्तरेतून आलेलो आहे, कवी आहे, तुमच्यावर काही कवनं केलेली आहेत आणि तुम्हाला ऐकवायची आहेत असं महाराजांना त्यांना सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला संमती दिली आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला ओसरीवर जे आहे ती तिथं शिवाजी महाराजांनी कवी भूषणाचं काव्य जे आहे ते पहिल्यांदा ऐकलेलं आहे. कवी भूषणाला महाराजांनी तिथं ऐकलं. छत्रपती शिवाजी राजांनी तलवारीच्या जोरावर वेद आणि धर्म यांचं रक्षण केलं हे आपल्या कवितेतून कवी भूषणानं सांगितलं. शिवाजी राजा नसता तर सगळ्यांची सुनता झाली असती आणि थोडक्यात या देशाचं इस्लामीकरण झालं असतं हेही कवी भूषणानं त्याच्या काव्यातून सांगितलं. शिवाजीराजांचं वर्णन सर्जा शिवराज आहे अशा शब्दामध्ये कवी भूषणानं केलेलं आहे. कवी भूषणाचं काव्य, कवी भूषणाची छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावर झालेली पहिली भेट आणि कवी भूषणानं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा पाहिलेला सोहळा, या सगळ्या अद्भुत गोष्टी ज्या आहेत त्या सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी आणि त्याच्या आसपास घडलेल्या आहेत. पन्नास हजारापेक्षा अधिक लोक या राज्याभिषेक सोहळ्यासाठी हजर होते आणि युगातून घडणारा एखादा अद्भुत सोहळा जो आहे तो पाहण्याचा योग जो आहे तो त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला होता.
जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्याचं एक स्वप्न पाहिलेलं होतं, हिंदवी स्वराज्याचं. ते स्वप्न शहाजीराजांसोबत पाहिलेलं होतं. शहाजीराजांसोबत ते स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. जे स्वप्न आपल्या पतीला पूर्ण करता आलं नाही त्या स्वप्नाची बीजं त्यांनी आपल्या मुलाच्या अंतःकरणात रोवलेली होती आणि ते स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केलेलं होतं. या राज्याभिषेक सोहळ्याला हजर राहिलेल्या व्यक्तींमध्ये सगळ्यात जास्त कृतज्ञता आणि कृतार्थता कोणाला वाटली असेल तर ती राजमाता जिजाऊ साहेबांना नक्की वाटली असेल. जिजाऊ साहेबांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा, सगळ्यात मोलाचा, सुवर्णाचा जर दिवस कुठला असेल तर तो दिवस म्हणजे महाराजांच्या राज्याभिषेकाचा दिवस. या देशामध्ये मोगलांची सत्ता होती, दक्षिणेत काही हिंदू सत्ता होत्या, विजापूरला आदिलशाह राज्य करत होता, कुतुबशहाचं सर सरकार आणि राज्य जे आहे ते गोवळकोंड्याला होतं. अनेक परकीय सत्ता, अनेक भारतीय भारतामध्ये स्थापन झालेल्या ज्या आहेत त्या शाह्या इथे राज्यकारभार करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आता भारतीय राज्यकर्ता म्हणून मी इथं राज्यकारभार करणार आहे, मी भारतीयांचा राज्यकर्ता आहे, मी शेतकऱ्यांचा राजा आहे, मी इथल्या सर्वसामान्यांचा राजा आहे, हे स्वतःला राज्याभिषेक करून जाहीर केलं आणि तो जाहीर करण्याचा दिवस म्हणून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे अनेक राज्यकर्त्यांपेक्षा सर्वार्थानं वेगळे होते, सर्व काळ वेगळे होते. शालिवाहन राजानं त्याचा राज्याभिषेक केला आणि शालिवाहन शक सुरू झाला. शालिवाहन राजाच्या राज्याभिषेकानंतर शालिवाहन शक सुरू झालं. विक्रम राजानं त्याचा राज्याभिषेक केला. विक्रम राजाच्या राज्याभिषेकानंतर जे शक सुरू झालं त्यालाही विक्रम शक असं म्हटलं जातं. त्या हिशोबानं, त्या न्यायानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर जे शक सुरू झालं त्या शकाला शिवशक, छत्रपती शिवाजी शक असं म्हणणं जे आहे ते सर्वार्थानं योग्य होतं. परंतु महाराजांनी असं केलं नाही. म्हणजे प्रत्येक वास्तूला माझंच नाव दिलं पाहिजे, प्रत्येक भूमिपूजनाच्या ठिकाणी माझ्या नावाची कोनशिला बसवली पाहिजे असा विचार करत फिरणारी आजच्या राजकारणातली मंडळी पाहिली की वाटतं बाबांनो शिवचरित्र पाचा वाचा, बाबांनो शिवचरित्राचा अभ्यास करा आणि महाराज काय होते ते एकदा समजावून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवशक निर्माण केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे शक निर्माण केलं, ज्या शकाची सुरुवात केली त्या शकाला महाराजांनी स्वतः नाव दिलेलं आहे आणि ते नाव म्हणजे राज्याभिषेक शक हे त्याचं नाव दिलेलं आहे. स्वतःच्या नावाबद्दल महाराजांनी इतका निरीच्छ माणूस जगाच्या इतिहासात दुसरा झालेला नाही. स्वतःचं नाव कुठल्या वास्तूला देण्याचा मोह महाराजांनी कधी धरला नाही. स्वराज्यासाठी साडेतीनशे पेक्षा अधिक किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले. एकाही किल्ल्याला महाराजांनी स्वतःचं नाव दिलं नाही, स्वतःच्या आईचं नाव दिलं नाही, स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं नाही, स्वतःच्या मुलांची नावं दिलेली नाहीत. महाराजांनी वेगवेगळ्या किल्ल्यांची नावं, प्रतापगड जो आहे तो नव्यानं बांधलेला किल्ला होता, प्रचितगड हा नव्यानं बांधलेला किल्ला होता, नव्यानं बांधलेला मोहनगड नावाचा किल्ला होता. महाराजांनी स्वतः स्वतःच्या कुटुंबियांचं नाव जे आहे ते कोणत्याही वास्तूला देण्यात कधीही मोह धरला नाही आणि म्हणूनच काळाच्या पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जे आहे ते अजरामर झालेलं आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की महाराजांच्या राज्याभिषेकानंतर जे शक सुरू झालं ते शक हे राज्याभिषेक शक होतं. त्याला काही लोक शिवशक म्हणतात, पण महाराजांची ती इच्छा कदापि नव्हती हेही समजून घेतलं पाहिजे. मला आपल्याला हे सांगितलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाल्यानंतर ज्या काही चांगल्या गोष्टी केल्या, ज्या काही कल्याणकारी गोष्टी केल्या, तातडीने केल्या, त्यात पहिली गोष्ट महाराजांनी केली असेल तर रघुनाथ पंडित नावाच्या त्यांच्याकडच्या एका व्युत्पन्न माणसाला मराठी राज्यव्यवहार कोश सुरू कर म्हणून सांगितलं. न्यायदानाची भाषा, सरकारी दरबारची भाषा जी आहे ती मराठी होती, मराठ्यांच्या पुरती मराठी होती, पण त्याच्यामध्ये अनेक उर्दू शब्द आलेले होते, अनेक फारसी शब्द आलेले होते, अनेक हिंदी शब्द आलेले होते आणि त्यामुळं ती भाषा सर्वसामान्यांना कळणं खूप अवघड होते. साध्या सोप्या भाषेमध्ये राज दरबाराची भाषा जी आहे ती लोकांना कळाली पाहिजे, न्यायदानाची भाषा लोकांना कळाली पाहिजे, ही महाराजांची भावना होती. आणि म्हणून मराठी राजव्यवहार कोशाची निर्मिती जी आहे ते राज्याभिषेकानंतर तातडीने करण्याचा आदेश महाराजांनी दिलेला आहे. म्हणजे महाराजांचं प्राधान्य कशाला होतं, महाराजांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती होती? सर्वसामान्य माणूस हा महाराजांसाठी प्राधान्याची गोष्ट होती आणि महाराजांना स्वतःचा राज्यकारभार जो आहे तो मराठीतून करायचा होता, सर्वसामान्य समजेल असे भाषात करायचा होता, सर्वसामान्यांच्या लक्षात येईल अशा पद्धतीने करायचा होता. महाराजांची दृष्टी ही होती, महाराजांचा विचार हा होता. महाराजांना राज्यभाषा राज्यभाषा राजदरबाराची भाषा जी आहे ती मराठी करायचीच होती, पण त्यातले अत्यंत दुर्बोध असणारे उर्दू आणि फारसी शब्द, हिंदी शब्द जे आहेत ते समूळ काढून टाकायचे होते. सर्वसामान्यांच्या भाषेत सर्वसामान्यांचं राज्य जे आहे ते महाराजांना निर्माण करायचं होतं. हा महाराजांचा दृष्टिकोन जो आहे तो राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी सुरू केलेल्या, महाराजांनी निर्माण केलेल्या राज्यव्यवहार कोशातूनही दिसून येतो. रायगड हा राजांचा किल्ला म्हणून ओळखला जातो आणि गडांचा राजा म्हणजेही रायगड. हा किल्ला आजपर्यंत कोणालाही लढून जिंकता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसह प्रत्येकाने हा किल्ला जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने जिंकला, पण हा किल्ला लढाई करून कोणालाही जिंकता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकासाठी रायगडची निवड करणं हेच या किल्ल्याचं सगळ्यात मोठं यश आहे. रायगडानं अनेक चांगल्या बऱ्या वाईट गोष्टी पाहिलेल्या आहेत. रायगडानं पाहिलेल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या रायगड बोलू लागला तर रायगड सांगू शकेल, पण रायगडासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट कोणती असेल तर छत्रपती शिवाजी राजांचा रायगडावर झालेला राज्याभिषेक हीच गोष्ट सगळ्यात आनंदाची आणि हीच गोष्ट रायगडासाठी अभूतपूर्व गोष्ट असेल. रायगडाची निवड या की राजधानीसाठी महाराजांनी करावी ही गोष्ट जी आहे ती विलक्षण गोष्ट आहे की महाराजांनी सागरावर सत्ता निर्माण केलेली होती, कोकण पादाक्रांत केलेला होता, देश महाराजांच्या सोबत होता. अशा वेळी देश आणि कोकण यांना जोडणारा एक दुर्गम परिसरातला दुर्गम किल्ला म्हणून महाराजां महाराज रायगडाकडे बघत होते. रायगड जर राजधानीचा किल्ला केला तर हा किल्ला आजपर्यंत कोणाला लढून जिंकता आला नाही, हा रायगडचा इतिहास महाराजांना माहिती होता. त्याचा उपयोग होईल हेही महाराजांना लक्षात येत होतं. महाराजांनी सागरावर स्वतःची सत्ता स्थापन केलेली होती आणि सागरी सत्तेवर लक्ष ठेवायचं, सागरावर लक्ष ठेवायचं, कोकणावर लक्ष ठेवायचं आणि देशाकडेही लक्ष ठेवायचं तर रायगडसारखा दुसरा किल्ला नव्हता. आणि म्हणून महाराजांनी राजधानीचा किल्ला म्हणून रायगडचा किल्ला निवडलेला आहे. रायगडाचं स्थान, रायगडाचं वेगळेपण जे आहे ते त्या अर्थानं महत्त्वपूर्ण आहे. एका कवीनं, एका कवीची कविता आहे की काशी, रामेश्वर, प्रयाग, पशुपती ही सगळी तीर्थस्थानं कोणासाठी? तो कवी त्याच्या कवितेत म्हणतो, काशी, रामेश्वर, प्रयाग, पशुपती ही सगळी तीर्थस्थानं कोणासाठी? त्या हतभागी आणि अभागी माणसासाठी की ज्या माणसानं रायगड बघितलं नाही त्यानं ही सगळी तीर्थस्थानं करावीत. लढाऊ माणसांचं, पराक्रमी माणसांचं आणि मराठ्यांचं सगळ्यात पहिलं तीर्थस्थान जर कुठलं असेल तर ते शिवतीर्थ रायगड आहे, फक्त रायगड आहे, केवळ रायगड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला रायगड हेच मराठ्यांचं आणि हेच महाराष्ट्राचं, भारताचंही सगळ्यात मोठं तीर्थ आहे असं म्हणणं जे आहे ते आवर्जून गरजेचं. रायगडाचं बांधकाम राज्याभिषेकासाठी कोणी केलं? त्याचा महाराजांचा जो आर्किटेक्ट इंजिनियर होता त्याचं नाव हिरोजी इंदलकर असं आहे. हिरोजी इंदलकराला हे बांधकाम करण्यासाठी शिवाजी महाराजांनी जे आहे ते विशेष अधिकार दिलेले होते आणि त्यांना राजधानीचा किल्ला वसवला. हिरोजीलाच हे बांधकाम का सांगितलं? हाच आर्किटेक्ट इंजिनियर महाराजांनी रायगडाच्या राजधानीच्या किल्ल्याच्या बांधकामासाठी का निवडला याच्याबद्दल सुद्धा एक गमतीशीर कथा आहे, एक गमतीशीर हकीकत आहे. शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्गाच्या किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते हिरोजी इंदलकराकडे सांगितलं होतं. हिरोजी ते बांधकाम करीत होता. त्यावेळी महाराज जे ते आग्र्याला गेले, आग्र्याच्या कैदेमध्ये अडकले, औरंगजेबाच्या कैदेत महाराज होते, महाराजांकडनं पैशाचा पुरवठा होत नव्हता, तरीही हिरोजी इंदलकरानं हे बांधकाम सिंधुदुर्गाचं जे आहे ते तसंच चालू ठेवलं. महाराज औरंगजेबाच्या कैदेतून सुटले, राजगडावर आले. <clears throat> महाराजांनी स्वराज्याचा आणि स्वराज्यातल्या कामाचा आढावा घ्यायला सुरुवात केली. महाराजांना असं वाटलं होतं की आपण आता आग्र्याला गेलेलो आहे, तिथं औरंगजेबाच्या कैदेत आहे, पैसे मोजके दिलेले आहेत आर्किटेक्ट इंजिनियरला, आपल्या अभियंत्याला, स्थापत्य अभियंत्याला. अशा वेळी सिंधुदुर्गाचं बांधकाम थांबलं असेल, पण परंतु महाराजांना कळालेली हकीकत वेगळी होती. महाराजांना असं कळालं की हिरोजीनं बांधकाम जे ते चालू ठेवलेलं आहे, बांधकाम तसंच चालू आहे. महाराजांनी हिरोजीला बोलवलं, तू बांधकाम सुरू ठेवलंस त्याबद्दल त्याला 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 लाख धन्यवाद दिले. आणि महाराजांनी विचारलं काय केलं, तेव्हा त्यानं सांगितलं की मी माझं घर गहाण ठेवलेलं आहे, घरातले दागिने, घरातले स्त्रियांचे दागिने गहाण ठेवलेले आहेत, त्यातून पैसे उभे केलेले आहेत आणि त्या पैशातून मी सिंधुदुर्गाचं बांधकाम तसंच पुढं चालू ठेवलेलं आहे. हिरोजी इंदलकरानं ही राजनिष्ठा जी आहे ती महाराजांच्या प्रती दाखवलेली होती. म्हणजे औरंगजेबाच्या कैदेत अडकलेला कुठलाही कैदी सुटणार नाही हे माहिती असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभियंता जो आहे तो अतिशय निष्ठेनं जे आहे ते सिंधुदुर्गाचं काम करत होता. जवळचे पैसे संपले तर स्वतःच्या घराचे घर गहाण ठेवून जे ते लागणारे पैसे उभे करत होता. असा स्थापत्य अभियंता महाराजांना मिळाला. महाराज अतिशय त्याच्यावर निहायत खुश झाले आणि महाराजांनी हिरोजीला विचारलं की बाबा रे, तुला मी बक्षीस काय देऊ ते सांग, तुझ्या ह्या कृत्यामुळे मी अतिशय समाधानी झालेलो आहे, मी अतिशय आनंदी झालेलो आहे. हिरोजी इंदलकरांना महाराजांना बक्षीस मागितलं ते फार वेगळं होतं. तो महाराजांना म्हणाला की कधीतरी महाराज तुम्हाला राजधानीचा किल्ला बांधावा लागेल, ते बांधकाम मला द्या, यापेक्षा वेगळं बक्षीस मला नको. आणि म्हणून रायगडचं बांधकाम जे आहे ते महाराजांनी हिरोजीला दिलेलं होतं. हिरोजीनं रायगड सुद्धा अप्रतिम बांधला, अप्रतिम सजवला. महाराजांना हिरोजीचं रायगडाचं बांधकाम अतिशय आवडलं आणि म्हणून महाराजांनी हिरोजीला पुन्हा विचारलं की आता तुला काय बक्षीस देऊ ते सांग. सिंधुदुर्गचा किल्ला बांधत असताना तुला बक्षीस देऊ केलं पण तू काही घेतलं नव्हतंस, आता काय पाहिजे ते सांग. तेव्हा हिरोजीनं महाराजांना सांगितलं की मला रायगडावर कुठंतरी माझं नाव जे आहे ते यावं असं वाटतं. महाराजांनी सांगितलं जगदीश, आणि त्यानं स्वतःच महाराजांना सांगितलं की या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर एखाद्या पायरीवर माझं नाव कोरण्याची मला परवानगी द्या. महाराजांनी त्याला परवानगी दिली आणि सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर अशी एक पायरी जी आहे ती हिरोजीच्या नावाची आजही जगदीश्वराच्या मंदिराच्या इथं दिसते. ती पायरी ही शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदलकर या त्यांच्या स्थापत्य अभियंत्याला दिलेलं मोठं बक्षीस आहे. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला आणि राज्याभिषेकाला प्रचंड खर्च केला. काही करोड होऊन ते ते राज्याभिषेकासाठी महाराजांचे खर्च झाले असं कृष्णाजी अनंत सभासदानं सभासद बकरीत म्हटलेलं आहे. महाराजांनी एवढा खर्च केला म्हणून लोकांवर जे ती सरचार्ज लावला नाही, रयतेवरचा टॅक्स वाढवला नाही किंवा जी एस टी जो आहे तो लावलेला नाही आहे. महाराजांनी कुठला कर रयतेवर लादलेला नाही. महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर राज्याभिषेकाचा खर्च वसूल करण्याकरता बुरहानपूरला हल्ला केला, बहादूर खानाचा खजिना लुटला आणि राज्याभिषेकाचा खर्च काढलेला आहे. पण आपल्या राज्याभिषेकासाठी आपल्या रयतेवर कुठला बोजा टाकणं, आपल्या रयतेवर कुठलं अतिरिक्त दडपण टाकणं हा प्रकार महाराजांनी केलेला नाही. हा प्रकार महाराजांकडून झालेला नाही. राजा म्हणून महाराजांचं हेही वेगळेपण जे आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला याचा अर्थ महाराज अनशि अनभिषिक्त राजे तत्पूर्वी होते, महाराज अभिषिक्त राजे झाले आणि महाराजांना राजा म्हणून असणारे सर्व प्रकारचे अधिकार प्राप्त झाले हे समजावून घेण्याची आवश्यकता.
छत्रपती शिवाजीराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी राज्याभिषेक केला म्हणजे नेमकं काय केलं आणि महाराजांच्या राज्याभिषेकाचे नेमके काय परिणाम होत आहेत याचं सगळ्यात जास्त आकलन सतराव्या शतकात एकाच माणसाला होतं. तो महाराजांचा शत्रू होता, तो स्वराज्याचा विरोधक होता, तो क्रूर कर्मा होता, तो दुष्ट होता आणि तो औरंगजेब होता. शिवाजीराजांनी राज्याभिषेक केला, स्वतःला राज्याभिषेक करवून घेतला, याचा अर्थ शिवाजी राजांना मोगली सत्तेला आव्हान दिलं हे औरंगजेबाला समजलं. शिवाजी राजांनी मोगली सत्तेला आव्हान दिलं याचा अर्थ शिवाजी राजांना भविष्यामध्ये उत्तरेत यायचंय आणि गंगा आणि यमुना एवढंच काय पण सिंधू या नदीपर्यंत सगळा परिस परिसर शिवाजी राजाला पादाक्रांत करायचा आहे आणि सगळा देश जो आहे तो त्याच्या ताब्यात घ्यायचा आहे. हे शिवाजी राजाचं स्वप्न आहे, हे औरंगजेबाच्या लक्षात आलं. हे लक्षात येण्या इतका बुद्धीनं अचाट असलेला औरंगजेब क्रूर असला तरी शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाचं महत्त्व जे आहे ते लक्षात आलेला सतराव्या शतकातला तोच एक राज्यकर्ता होता, हेही जाणून घेतलं पाहिजे. औरंगजेब सोळाशे ऐंशी साली शिवाजीराजांचं हिंदवी स्वराज्य, शिवाजीराजांचं सिंहासन नष्ट करण्याकरता दक्षिणेत उतरला. औरंगजेब दक्षिणेत उतरला नसता तर काय झालं असतं? छत्रपती शिवाजी महाराज हयात राहिले असते तर स्वतः महाराज आणि महाराजांच्या पश्चात स्वतः संभाजी महाराज जे ते उत्तरेमध्ये गेले असते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कल्पना या महाराष्ट्रापुरत्या मर्यादित नव्हत्या. महाराजांना काशी विश्वेश्वराचं काशीचं मंदिर जे आहे ते मोगलांच्या आधिपत्यापासून मुक्त करायचं होतं आणि जशा भीमा कृष्णा कावे भीमा कृष्णा या नद्या ज्या आहेत ते स्वराज्यात होत्या, तशाच गंगा आणि यमुना याही नद्या महाराजांना स्वराज्यात आणायच्या होत्या आणि ते महाराजांचं स्वप्न होतं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हे मोगली सत्तेला आव्हान आहे असं औरंगजेबानं तत्क्षणी त्याच्या मनामध्ये घेतलं आणि ती गोष्ट औरंगजेब शेवटपर्यंत विसरू शकला नाही. ती गोष्ट औरंगजेबाच्या शेवटपर्यंत लक्षात आली. शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला नसता आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराजांचा राज्याभिषेक झाला नसता तर औरंगजेब कदाचित सोळाशे ऐंशीला किंवा तदनंतर कधीही दक्षिणेत उतरला नसता. परंतु शिवाजी महाराज हे अभिषिक्त राजे झालेले आहेत आणि या अभिषिक्त राजाचं सिंहासन, या अभिषिक्त राजाचं राज्य संपवलं नाही तर मोगलांची सर्वदूर सत्ता या हिंदुस्थानात स्थापन झाली असं कधीच म्हणता येणार नाही, हे औरंगजेबाला माहिती होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं महत्त्व हे अनेक अर्थानं वेगळे. तत्पूर्वीचा हजार वर्षाचा भारतीयांचा इतिहास पाहिला आणि हिंदूंचा इतिहास पाहिला तर या पद्धतीनं कोणी स्वतःचा राज्याभिषेक करून घेऊन जे ते राजा झालेलं नव्हतं. शिवाजी महाराज कोण होते? शिवाजी महाराज हे एका जहागीरदाराचा मुलगा होते. शहाजीराजे जहागीरदार होते, मालोजीराजे जहागीरदार होते. कधी आदिलशहाकडं, कधी मोगलांकडं, तर कधी कुतुबशहाकडं, कधी निजामशहाकडं जे आहे ते त्यांच्या वाडवडिलांनी जे आहे ते जहागीरदार म्हणूनच नोकरी आणि पदं सांभाळली होती.
शिवाजी महाराजांचे आजोबा लखुजीराव जाधवराव हे सुद्धा निजामाकडे जहागीरदार होते. जहागीरदाराच्या मुलाचं स्वप्न काय असावं? जहागीरदाराचं मुलाबद्दल स्वप्न काय असतं? जहागीरदाराचं मुलाबद्दल स्वप्न आपल्या मुलांना आपल्यापेक्षा मोठा जहागीरदार बनावं आणि त्याला जहागिरीची आणखी चार गावं मिळावीत यापेक्षा दुसरं कुठलं स्वप्न असतं? परंतु हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जे आहे ते शिवाजी महाराजांनी पाहिलं होतं. स्थानिक भूमिपुत्रांचं राज्य या भूमीत निर्माण करण्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं होतं आणि त्या स्वप्नाचं मूर्त स्वरूप म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस होता. त्या स्वप्नाला मिळालेला आकार म्हणजे शिवाजीराजांचा राज्याभिषेक होता. त्या स्वप्नासाठी शिवाजीराजांनी केलेला आयुष्यभर केलेला पाठलाग म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस आहे. मराठ्यांच्या इतिहासातलं नव्हे तर भारताच्या इतिहासातलं सोनेरी पान म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस आहे. कृष्णाजी अनंत सभासदांनाच लिहिलेलं आहे की मराठा पातशाह झाला ही गोष्ट सामान्य झाली नाही. त्या एका वाक्यामध्ये कृष्णाजी अनंत सभासदानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामुळं नेमकं काय झालं हे सांगितलेलं आहे. एक अत्यंत असामान्य गोष्ट जी आहे ती सतराव्या शतकामध्ये भारताच्या राजकीय रंगभूमीवर झालेली आहे आणि ती असामान्य गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे. ते कृष्णाजी अनंत सभासदानं मोजक्या शब्दामध्ये लिहून ठेवलेलं आहे. महाराजांचा राज्याभिषेक हा स्थानिकांना एक वेगळ्या प्रकारे आत्मविश्वास देऊन गेला. भारतीयांच्या मनामध्ये असं राज्य निर्माण झालं की ज्या राज्याचं स्वप्न भारतीयांनी अनेक वर्ष पाहिलेलं होतं. रामराज्याचं भारतीयांचं स्वप्न होतं. रामराज्य निर्माण व्हावं आणि रामराज्यामध्ये आपल्याला काही दिवस काढता यावेत असं आजही प्रत्येक भारतीयाला वाटतं. रामराज्यानंतर जर भारतीय माणसानं कुठल्या राज्यावर प्रेम केलं असेल तर ते शिवराज्यावर केलेलं आहे, शिवशाहीवर केलेलं आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यामध्ये आपल्याला राहायला मिळावं, जगायला मिळावं, छत्रपती शिवाजी राजांचा एक सैनिक म्हणून, छत्रपती शिवाजी राजांचा नागरिक म्हणून आपल्याला जगता यावं अशी प्रत्येक भारतीय माणसाची इच्छा आहे, आकांक्षा आहे आणि अपेक्षा आहे. शिवराज्य आणि शिवशाही म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं राज्य आहे आणि या राज्याची प्रतिष्ठापना, या राज्याचं अधिष्ठान, सिंहासनाचं अधिष्ठान जे आहे ते या राज्याला शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी मिळालं आणि म्हणून शिवराज्याभिषेक दिन ही महाराष्ट्रासाठी, मराठ्यांसाठी, भारतासाठी, जगाच्या इतिहासासाठी एक अद्भुत घटना आहे. परकीय आक्रमकांपुढे झुकू नका, लढत राहा, संघर्ष करा आणि भूमिपुत्रांचं राज्य हेच अंतिम राज्य आहे, स्थानिकांचं राज्य हे अंतिम राज्य आहे, कोणाचे गुलाम होऊन राहू नका. हा संदेश शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानं संपूर्ण जगाला मिळाला. पारतंत्र्यात राहणाऱ्या, पारतंत्र्यामध्ये आणि गुलामगिरीत खिचपत पडलेल्या प्रत्येक मानवी समूहासाठी आत्मविश्वास देणारी घटना, आत्मविश्वास देणारा इतिहास हा महाराजांचा इतिहास आहे आणि त्या इतिहासातलं अद्भुत पर्व म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक आहे. आज शिवराज्याभिषेक दिन आहे. शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी.